मुंबई महानगरपालिकेच्या 2025च्या निवडणुकांच्या आरक्षणासंदर्भात एक महत्त्वाची बातमी आहे. मुंबई महानगरपालिका निवडणूक 2025 साठी आरक्षण सोडत जाहीर झाले. अनुसूचित जातीकरता प्रभाग क्रमांक 146, 152, 93, 215, 141, 26 आणि 140 या प्रभागांमध्ये सोडत जाहीर झाले. तर अनुसूचित जाती महिलांसाठी प्रभाग क्रमांक 133, 183, 147, 186, 155, 118, 151, 189 या प्रभागात सोडत जाहीर झाले. अनुसूचित जमातींसाठी प्रभाग क्रमांक 53 आणि अनुसूचित जमाती महिलांसाठी प्रभाग क्रमांक 121 साठी सोडत जाहीर करण्यात आले. मागासवर्ग प्रवर्गासाठी प्रभाग क्रमांक 72, 46, 216, 32, 82, 85, 49, 170, 19, 91, 6, 69, 176, 10, 198, 191, 108, 219, 129, 117, 171, 113, 70, 105, 12, 195, 50, 137, 1, 1 226, 136, 4, 182, 95, 222, 33, 138, 27, 45, 187, 80, 223, 150, 130, 158, 167, 208, 135, 87, 11, 153, 18, 13, 193, 76, 41, 111, 128, 52, 63, 100 अशा एकूण 61 प्रभागात आरक्षण सोडत जाहीर करण्यात आले. निवडणुकांसंदर्भात आणि ताज्या आणि Mahatvachya Ghadamodi आपण घेऊनच येत आहोत. त्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.